मॅडमचं काही संपत नाही. तिथं उद्या आधी बोललो मग आपण. झालं का मॅडम बोलून? चल, करायचं ना?
हो.
तर आपल्या बऱ्याच मैत्रिणींची इच्छा होती की मॅडम, आम्हाला अगदी सोन्यासारखा दिसणारा कॉम्बो पण दोन लाईन मधील मंगळसूत्र असलेला हवाय. तर आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत दोन लाईन मधील शॉर्ट मंगळसूत्र, दोन लाईन मधील लॉंग मंगळसूत्र आणि हो, शिवाय त्याच्याबरोबर असणार आहे हे मस्त असे झुमके. तर चला पाहूयात याच्यामध्ये झुमक्यामध्ये कोणत्या कोणत्या डिझाईन्स आलेल्या आहेत आणि मंगळसूत्रामध्ये सुद्धा. हे बघा, ही पहिली डिझाईन आहे. बघू शकता, 1 ग्राम गोल्ड मधील हा कॉम्बो आहे. याच्याबरोबर शॉर्ट आणि लॉंग मंगळसूत्र आणि या झुमक्याच्या डिझाईन्स आहेत. प्रत्येक कॉम्बोमध्ये आपण वेगवेगळ्या अशा झुमक्याच्या डिझाईन्स दिलेल्या आहेत. खूप छान छान डिझाईन्स आपण घेऊन आलेलो आहोत. ज्यांना जी कोणती डिझाईन आवडेल त्यांनी त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला आपली ऑर्डर बुक करायची आहे. हे बघू शकता, खूप छान छान असे झुमके आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत आणि अगदी सोन्यासारखा दिसतो आणि अगदी कमी रेटमध्ये 2200 रुपयामध्ये आपण हा लॉन्च केलेला आहे. तर वाट काय बघताय? फटाफट आपली ऑर्डर राणी सरकार ज्वेलरीमध्ये बुक करा किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही आपले घेऊ शकतात प्रोडक्ट.